एकवीसशे ब्याण्णव रुपये, बावीसशेला आठ रुपये कमी गेला, एकवीसशे ब्याण्णव रुपये. करंजखेडचा कांदा आहे का? कोणी शेतकरी?
तिकडे गेला.
शेतकरी तुम्ही का? हा एकवीसशे गेला का? ठीक आहे. कुठला आहे आपला कांदा? करंजखेडचा कांदा आहे. हा एकवीसशे रुपये झाला मित्रांनो, करंजखेडचा कांदा. बियाणं कोणतं दादा आपलं? ओके. हा एकवीसशे ब्याण्णव आहे मित्रांनो, करमाळ्याचा कांदा आहे, एकवीसशे ब्याण्णव रुपये. करमाळे तालुका कळवण तालुका. ठीक. कनाशी एकोणावीसशे साठ रुपये, दोन हजारला चाळीस रुपये कमी गेला. थोडा मिक्स माल याच्यामध्ये, दोन हजारला चाळीस रुपये कमी. ठीक. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आजचा हायेस्ट आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. आणि कांद्याचा कलर आणि चमक बघू शकता तुम्ही, एक साईज आहे, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. बेंदीपाडा तेवीसशे रुपये झाला पूर्ण सुपर क्वालिटीमध्ये. गाव कोणतं काका आपलं?
बेंदीपाडा.
बेंदीपाडा. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद दिला.
प्रसादचं बियाणं आहे, तेवीसशे रुपये भाव आहे. क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. आणि साठवणूक केली का कांद्याची?
साठवले ना.
किती टक्के साठवले?
तरी तीस पस्तीस टक्के.
तीस पस्तीस ट्रॅक्टर. आज जरा दोन मिनिटं हात काढा ना, हात काढा ना तुम्ही. ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज तारीख एकोणतीस मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे, आजची आवक खूप कमी आहे. जवळपास या तीनच लाईन आहे ग्राउंडवरती पिकअपच्या आहे आणि बाकीचे जी उर्वरित ट्रॅक्टरचे जे आवक आहे सगळे शेडमध्ये. बघू बाजारभावात काही बदल आहे का आज. आज थोडाफार बाजारभावात बदल आहे. आज थोडे चांगले सरासरीची जी लेवल आहे ती सरकली मित्रांनो. आधी ग्राउंडवरचे जे पिकअपचे बाजारभाव आहे ते चालू झाले लिलाव आणि नंतर ट्रॅक्टरमधले लिलाव चालू होतील. त्यामुळे आज तिकडे बघू काय भाव निघता आणि बाकीचे आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेऊ का सरासरी या भावात पण परवडत आहे का, कारण नुकसानी बऱ्याच प्रमाणात झाले आणि पावसाचे पण दररोज पाऊस पडतोय मित्रांनो अजून पण, त्यामुळे बाजारभावाची काय परिस्थिती राहील त्याचा एक आढावा घेऊ. आणि चॅनलवरती कनेक्ट राहा, येणाऱ्या अपडेट कांद्याच्या बाजारभावाचे सगळे अपडेट तुम्हाला भेटत जातील. धन्यवाद. मित्रांनो ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले आणि इकडे पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळं निलावाला थोडा विलंब झाला. बघू बाजारभावात काय बदल आहे का. आजचे आवक पण कमी मित्रांनो, फक्त दोन लाईन या दोन शेडमध्ये दोन दोन लाईनी चार लाईनीची आवक आहे फक्त ट्रॅक्टरची. बाकी पिकअपची आवरले जे ग्राउंडवरती होतं, पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे कांदा बाजारभाव ट्रॅक्टरमधले.
तुमची का?
हा सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याची. किती गेला दादा? सोळाशे शहाण्णव, सोळाशे शहाण्णव रुपये झाला, सतराशेला चार रुपये कमी. गोपेगावचा कांदा आहे. ठीक, सोळाशे शहाण्णव गेला ना? सोळाशे शहाण्णव.
सोळाशे साठ.
कुठला आपला कांदा? कुठला आहे?
गोपेगाव.
बोपेगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं याचं?
Red four.
Red फोरचं बियाणं. साठवेल आहे कांदा? काय परिस्थिती आहे कांद्यांची सध्या?
साठवेले पहिला ट्रॅक्टर.
साठवेल.
कांदा चांगला आहे, एकदम भारी.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. समाधानी आहे का बाजारभावात? का अजून वाढायला पाहिजे?
पंधरा वर्षात पहिल्यांदा कांदा लावला, एकदम भारी भाव गेला आहे सोळाशे सहासष्ट शहाण्णव.
हा, ठीक आहे.
हा, सोळाशे हो,
पहिल्यांदाच लावले का या वर्षी?
हा, पहिल्यांदा पंधरा वर्ष.
पंधरा वर्षात पहिल्यांदा.
ठीक आहे, म्हणजे लागवडी बंद करून टाकलं होत्या कांद्याची.
हा, पहिल्यांदा लावला.
आता मग काय वाटतं, याच्यात समाधानी आहे की याच्यापेक्षा अजून जायला पाहिजे?
एकदम खुश आहे, एकदम खुश.
नाही नाही, खर्चाच्या मानाने.
खर्चाच्या मानाने चांगलं पीक आहे, काय अडचण नाही.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तेराशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. तेरा सत्तर, पावणे चौदा जवळपास. कुठला आता कांदा? कुठला आहे?
नारायण टीव्ही.
नारायण टिंबी. गोल्टी काय गेली हो दादा? काय हो गेली? पाचशे गेली का? पाचशे रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, पाचशे. गाव कोणतं? पाचशे का सातशे? सातशे चाळीस रुपये. बारा सत्तर, बाराशे सत्तर रुपये गेले. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, बाराशे सत्तर रुपये. बाराशे नव्याण्णव, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे रुपये. क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं दादा? सतराशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड सेवन हंड्रेड. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा आपला? बहादुरी. ठीक आहे, तीच गाव बहादुरीचं आहे. सतराशे रुपये, वन थाउजंड सेवन हंड्रेड, सतरा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलरमध्ये. कुठला आहे आता कांदा?
वडाळी.
वडाळी भुई. काय भाव झाला?
पंधराशे एक्क्याण्णव त्याला.
पंधराशे एक्क्याण्णव रुपये. सोळाशेला नऊ रुपये कमी, पंधराशे एक्क्याण्णव रुपये. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालणारा माल आहे. सुपर क्वालिटी, दोन हजार ऐंशी रुपये, टू थाउजंड एटी. गाव कोणतं काका आपलं? गाव कोणतं?
करंजाळी.
करंजाळीचं. बियाणं कोणतं याचं या कांद्याला वापरलं? येलोराचं बियाणं आहे. दोन हजार ऐंशी रुपये झाला. दाखव. ओके, दोन हजार ऐंशी रुपये पावतीस. सुपर क्वालिटीमध्ये. बाकी साठवलंय काका कांदा?
थोडा आहे आता.
थोडा राहिला. बाहेरचा आहे का चाळीमधला आहे?
घरात साठवले.
ठीक आहे, साठून ठेवलं होता, काढला बाहेर. ओके. भाव
तेराशे एक्क्याऐंशी.
तेरा एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, चौदाशेला वीस रुपये कमी जवळपास, तेरा एक्क्याऐंशी. कुठला कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे, तेराशे एक्क्याऐंशी रुपये. गेला दादा?
अठराशे.
अठराशे. कुठला आपला कांदा? कोराट्याचा कांदा आहे, अठराशे रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, अठराशे, वन थाउजंड एट हंड्रेड, अठराशे रुपये. पाचशे रुपये जाईल, रिजेक्शन आहे आज. एकोणावीसशे पासष्ट रुपये याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्ती. दावचवाडीत ना आता? दावचवाडी. चौदाशे एक्काव एक्क्याण्णव, चौदाशे एक्क्याण्णव रुपये गेला. क्वालिटी पंधराशेला नऊ रुपये कमी. कुठला आहे आपला कांदा? कुठला? कोराट्याचा कांदा आहे, पंधराशेला नऊ रुपये कमी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे भाऊ? घरगुती. एक हजार तीन रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, पावसामधला आहे. एक हजार तीन. गाव कोणतं काका? पालखेड.
पालखेड, पालखेड.
ओके.
बारा एक्कावन्न रुपये, साडेबाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सोनजाम का? एकोणावीसशे रुपये, वन थाउजंड नाईन हंड्रेड, एकोणावीसशे रुपये. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. गाव कोणतं हो?
उंबरखेड उंबरखेड.
बियाणं कोणतं यायचं?
ही पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक. एक हजार सव्वीस रुपये झाली गोल्टी. सुपर क्वालिटीमध्ये एक हजार सव्वीस रुपये गोल्टी. कुठली काका गोल्टी? सतरा ऐंशी.
सतराशे ऐंशी.
तुम्ही तर कुंभारीचे आहे ना? ठीक. सतराशे ऐंशी रुपये झाला. ओके. कलर चांगला आहे याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर मध्ये कांदा साईज मध्ये. काय भाव झाला?
एकोणावीसशे सव्वीस.
एकोणावीस सव्वीस. कुठला आहे आपला कांदा? मोडी. ठीक आहे, एकोणावीसशे सव्वीस रुपये मोडीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? गजानन. चौदा नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स याच्यामध्ये चौदाशे नव्वद रुपये. गाव वाडळी. भाव किती झाला? किती? पंधराशे नव्वद रुपये. वरखेड्याचा कांदा आहे, पंधराशे नव्वद रुपये, सोळाशेला दहा रुपये कमी. वरखडा.
साठ रुपये का एकसष्ट रुपये
ठीक आहे, सतराशे साठ रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, कांदा चांगला आहे मीडियम साईज मध्ये. हा स्टोअरचा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय आहे, एक साईज कांदा आहे, साईज पंचेचाळीस पन्नास साईज आहे. किती झाला हो दादा भाव? किती झाला?
एकोणावीसशे पंचेचाळीस.
एकोणावीसशे पंचेचाळीस रुपये, एकोणावीस पंचेचाळीस झाला. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. सावरपाडा. पावसामध्ये भिजलेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रिजेक्शन मध्ये जवळपास. कांदा चांगला आहे, फक्त वरून पत्ती खराब आहे. एक हजार रुपये झाला मित्रांनो, फक्त पावसाने पत्ती खराब आहे वरची. कांदा चांगला आहे, बाकी एक हजार रुपये गेला. करंजवन. दादा काय भाव गेला? कलर चांगला आहे. सतरा पंच्याऐंशी, सतराशे पंच्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटीमध्ये. गाव कोणतं आहे? पंधराशे सव्वीस रुपये, सव्वा पंधरा झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मडके जाम सुपर क्वालिटीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये डबल पत्ती. काय भाव झाला? दोन हजार चार. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, दोन हजार चार रुपये. बियाणं सांगता येईल का? बियाणं प्रसादचं आहे. ठीक, दोन हजार चार.
तेराशे.
तेराशे रुपये. कुठला आहे कांदा?
हो, बहादूर.
गाव कोणतं? बहादुरीचा आहे, तेराशे रुपये. ठीक, एक हजार तीस रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रिजेक्शन मध्ये जवळपास एक हजार तीस रुपये. मिक्स माल आहे. चौदा नव्वद, चौदाशे नव्वद रुपये, पंधराशेला दहा रुपये गेली. क्वालिटी बघू शकता. बहादुरी ना क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे, पंचेचाळीस ते पंचावन्न प्लस साईज आहे. एकोणावीसशे. कुठला आहे कांदा आपला? एकोणावीसशे एक्कावन्न रुपये, साडे एकोणावीस रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये. निखडे. बियाणं कोणतं आहे का काही?
ये बेला.
बेलाचं बियाणे. साठवणूक आहे की नाही याचं?
साठविले ना.
ठीक आहे, चालेल चला. ओके, सगळा मा कांदा असाच आहे का? किती गेला माऊली हा?
पंधराशे रुपये. कुठला आता कांदा? किरगाव, तालुका सटाणा. कोणता हा का? चौदाशे रुपये गेला गोल्टी मित्रांनो. गोल्टा क्वालिटी बघू शकता, चौदाशे रुपये. कुठले दादा? हा, गणोर आहे, तालुका कळवण तालुक्याचा कांदा आहे. चौदाशे चौदाशे रुपये गोल्टा.
सुपर गोल्ड चौदाशे रुपये.
कांदा विकला काय? अजून आहे, साठवले रुपये. अठराशे अकरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? कुठला? ठीक. वड्याचे पाडा, वड्याचे पाडा.
हा, एकवीसशे चाळीस.
एकवीसशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, एकवीसशे चाळीस रुपये झाला. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये. बियाणं सांगता येईल का दादा हे?
हा, प्रसाद जयशंकर.
आणि साठवणूक किती टक्के करली
आहे ना वीस बावीस ट्रॅक्टर.
अजून? ठीक आहे, चालेल. एकवीसशे एकवीसशे चाळीस रुपये हायेस्ट आहे मित्रांनो, एकवीसशे चाळीस रुपये.
एकवीसशे चाळीस. टाक बरं का.
ओके, इन्स्टाला टाकू का? ओके, फॉलो करा बरं का.
आपल्याला टाका बरं का. हो हो, तुम्ही
आणि शेतकऱ्यांना आपल्या शेअर करीत जा. ठीक. मित्रांनो, पिकअपचे बाजारभाव आपण जाणून घेऊ राहिलो. आज ग्राउंडवरचे जे बाजारभाव आहे ते पिकअपचे निलाव आधी होऊ राहिले ग्राउंडवरती. बघू बाजारभावात काही बदल आहे का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोल्टीचे, खादीचे सगळे बाजारभाव, सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघली दादा गोल्टी? एक हजार रुपये. कुठली आपली गोल्टी? सुकापूरची गोल्टी एक हजार रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीचे. गोल्टीचे बाजारभावात बदल आहे मित्रांनो. चला अजून जाणून घेऊ बाजारभाव. ही सुपर क्वालिटी मध्ये खाकी कलर मध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. दादा काय भाव गेली? बाराशे बारा. कुठली आपली गोल्टी? वांसपाड्याची गोल्टी बाराशे बारा रुपये गेली. क्वालिटी बघू शकता सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी. ठीक. कांदे विकले का साठवले? साठवले. आठशे पंचेचाळीस रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली काका गोल्टी आपली? दीक्षेची गोल्टी आठशे पंचेचाळीस रुपये. ठीक. पंचवीस आहे, पंचेचाळीस नाही. ठीक आहे, ओके. सोळाशे तीस रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये. काय बघायला दादा? सोळाशे तीस. कुठला आहे कांदा आपला? कसबे सुकेण्याचा कांदा आहे, सोळाशे तीस रुपये. ठीक. चौदाशे ऐंशी रुपये. कुठला दादा कांदा? सुकेण्याचा कांदा ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, चौदाशे ऐंशी रुपये. ठीक. काय बघली खात?
खात ना
हा, सहाशे रुपये गेली. ठीक आहे. रिजेक्शन आहे, क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन सहाशे सहाशे रुपये. ठीक आहे, सहाशे गेली ही पण. पाचशे चाळीस रुपये, पाचशे चाळीस रुपये गेली क्वालिटी. ॲव्हरेज आहे, थोडी क्वालिटी डाऊन आहे. पाचशे चाळीस. कुठले काका? ओके, सातशे चाळीस रुपये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? मोठा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाला दादा?
हो, काय भाव गेला?
सतराशे रुपये. सतराशे एक रुपये.
सतराशे. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
अकोले देवठाण.
ठीक आहे, अकोले देवठाणचा आहे, सतराशे रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये. बाकी साठवले का दादा?
साठवायचे चालू आहे.
विकायचे चालू आहे. ठीक आहे. पाऊस आहे का तिकडे?
पाऊस भरपूर, इकडच्या सारखाच आहे.
ओके, नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये, डबल पत्तीमध्ये, क्वालिटी चांगली. काय भाव गेला आज? पंधराशे पंधराशे रुपये. ठीक, नांदूर मधमेश्वर पंधराशे. सोळाशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे काका कांदा आपला?
रामनगरचा आहे ना.
रामनगर, तालुका निफाड तालुका आहे.
निफाड.
ठीक आहे, ओके, चालेल चालेल, धन्यवाद. अकराशे एक्कावन्न रुपये गेला मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकराशे एक्कावन्न रुपये. गाव कोणता हो काका?
शिरसगाव.
शिरसगावचा कांदा आहे. ठीक. किती गेला हो दादा? हा, सतराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे? तालुका कळवण तालुका. सतराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे सांगतील घेच? हा, प्रसादचं आहे. ठीक. हा किती गेला काका? सोळाशे छप्पन रुपये. ठीक आहे.
बारा सत्तर.
बाराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, थोडा ॲव्हरेज मध्ये माल आहे. बारा सत्तर झाला, पावणे तेरा जवळपास. गाव कोणतं हो दादा? गाव किती गेला माऊल्या?
दौडवीर.
सोळा चौदा. कुठला आहे कांदा? मुखेडचा का? ठीक आहे, मानुरेचा कांदा आहे, सोळाशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
एकसष्ट.
चौदाशे एकसष्ट रुपये का?
एकसष्ट.
दादा कुठला कांदा आहे आपला?
पिंपळनेर आपला चिंचपाडा.
ठीक, चिंचपाड्याचा कांदा आहे. ओके. बाकी साठवलाय का कांदा?
नाही, आता एवढे शेवटले आता सर्व गोलटी आता.
एवढे शेवट आहे का? आणि विकले बाकीचे? गोल्टी राहिल्या. ओके. चाळीस सतराशे पंचेचाळीस रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं हो? उगाव खेड. पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? हा, सय्यद पिंपरीचा कांदा आहे, पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधला सय्यद पिंपरी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो बारा ते चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. हायेस्ट बाजारभाव आपल्याला तेवीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाले. आणि जे सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे मित्रांनो ते जवळपास अठराशे प्लस चालू आहे. अठराशे ते तेवीसशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे. आणि सरासरी कांदा बाजारभाव चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव. आणि त्याच्यापेक्षा मित्रांनो जे खालचे बाजारभाव आहे ते हजार रुपयेपर्यंत सरासरी. आणि त्याच्या खाली मित्रांनो जी खादीचे बाजारभाव आहे पाचशे ते सातशे रुपये आज चालू आहे. गोल्टीचे बाजारभाव होतात थोडी सुधारणा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीच्या गोल्टीला बाराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत गोल्टा आज बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.